अरे, आज आपण निघालोय बावधनची बगाड यात्रा बघण्यासाठी. साताऱ्यातील आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध यात्रा म्हणजे बावधनची बगाड यात्रा. पाचवड वाई रोडला आपल्या एका मित्राचं दुकान दिसलं. मित्राच्या दुकानात गेलो, 2 मिनिटं बसलो आणि तिथनं परत गाडीला किक मारून थेट बसलो बावधनच्या बगाडापाशी. गेल्या गेल्याच आपल्याला आपले सबस्क्रायबर आणि फॉलोवर दणक्यावर भेटले. बगाड म्हणजे नक्की काय, थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. बगाड म्हणजे नवस फेडण्याची एक अनोखी परंपरा आणि पद्धत. 350 वर्षांची परंपरा लाभलेली ही यात्रा दरवर्षी रंगपंचमी दिवशी म्हणजेच फाल्गुन कृष्ण पंचमीला संपन्न होते. बगाड एक विशाल रथ असतो, ज्याचे वजन 2 ते 3 टनापर्यंत असते. या बगाडाला कोणत्याही धातूचे साहित्य वापरले जात नाही. बगाड ओढण्यासाठी खिल्लार जातीची बैल वापरले जातात. जर तुम्हाला महाराष्ट्रातील थरारक आणि ऐतिहासिक यात्रेचा अनुभव घ्यायचा असेल तर काशीनाथ बावधन बगाड यात्रा तुमच्या यादीत असायलाच हवी. यात्रेचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती सकट व्हिडिओ पाहू शकता. तोपर्यंत आम्ही इकडून बगाड यात्रा बघता बघता घरी जावं म्हणलं. यात्रेमध्ये यश मोजर आणि त्याचबरोबर बरीच लोक आपल्याला भेटली. त्या त्या आईस्क्रीम खाल्ला आणि तिथनं आम्ही जाणार होतो तेवढ्यात.